तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार, त्याचसोबत भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुम्हाला काही नवीन भेट मिळणार का, या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात महत्त्वाचा विषय आहे लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी, दिवाळीची भेट म्हणून ऑक्टोबरच्या हप्त्यासोबतच नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर एकत्रितपणे दीड दीड हजार रुपये, तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे आणि हा हप्ता येत्या चार दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचसोबत लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी एक सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्व लाडक्या बहिणी आता पात्र असणार आहे. सरसकट सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.